सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा नाशिकच्या त्र्यंबकेश्वर या ठिकाणी दाखल झालेले आहे. त्यांनी त्र्यंबक राजाचं दर्शन घेतलेलं असून दरम्यान मंदिर प्रशासन आणि त्र्यंबकेश्वर प्रशासनाकडून कडेकोट पोलीस बंदोबस्त मंदिर परिसरात तैनात करण्यात आलेला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील उपस्थिती दर्शवलेली आहे. त्याचबरोबर मंत्री गिरीश महाजन, माणिकराव कोकाटे हे देखील अमित शहा यांच्या स्वागतासाठी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी दाखल झालेले आहे. दरम्यान निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं शेकडो दिंड्या त्र्यंबकेश्वर येथे दाखल झालेल्या आहे. त्यामुळे वारकऱ्यांच्या सुरक्षितेसोबतच अमित शहा यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं मोठा पोलीस फौजफाटा मंदिर प्रशासनाच्या आवारात तैनात करण्यात आलेला आहे. त्र्यंबक राजाचे दर्शन घेत विधिवत पूजा अभिषेक करून अमित शहा मालेगाव येथे होणाऱ्या सहकार परिषदेसाठी रवाना होणार आहे. संजय परमार, nashik news, Trimbakeshwar.